सो हे गाईज, कशा आहात तुम्ही? I hope सर्व छान असणार. तर स्वागत आहे तुमचं आपल्या या तडकता भडकत्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग जाम स्पेशल असणार आहे. आता तुम्ही विचार करत असतील मी इतकी रेडी का झाले, कारण की आज आमच्या दीदीचा साखरपुडा आहे. तर आम्ही जाम एक्सायटेड आहोत. रेडी तर पूर्ण झाले, मी पूर्ण फायनल लुकच तुम्हाला दाखवलं, त्याच्या आधीचं काहीच दाखवलं ना, कारण की फोन पण नव्हता माझ्याकडे, मम्मीजवळ होता. तर मम्मी पण बाहेर गेलती ना, त्याच्यामुळं काय टाईम भेटला ना मला व्हिडिओ काढला. तर मी डायरेक्ट फायनल लुकच तुम्हाला दाखवते. आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, जाम मजा येणार आहे. आता डायरेक्ट तिकडे जाऊनच तुम्हाला दाखवेन मी कसं काय ते. आता कंटिन्यू राहा, चला भेटू तिकडे. तर गाईज, आता आमची महिला मंडळ रेडी झालेली आहे, तुम्हाला दाखवता.
Rasika दीदी सांगतो की आमचे बाबा सांचे पोरा बी येत ना का आपणच लपू त्यांचे बाबा सांचे पोरा खाद्य को दादा.
तर आमची दीदीचा अजून काय होणार, ही माझी मदत. अरे साईड हो. अय संतूर बघ कटरी.
बाबा ही मावशी.
अय अय हाय बघ जे कर.
गाईज, आम्ही बुटाला कोणा राहू, माझीच बुटाला कोणाला तुझी लपू आपण.
तर गाईज, आता आम्ही थोड्या वेळा निघू.
आमच्या बाबा सांचे बाबा.
गाईज, मी आमच्या मम्मीचा तुम्हाला लुक दाखवता. बघ बघ किती लाजत बघ. पप्पा बिझी आणि आमची दीदी पण रेडी होते इथं. आता आम्हाला टाइम झाले बाबा जायला. आमचं दरवेळीचं अशीच नाटकं असतात, का पण टाइम होतच आम्हाला जायला, म्हणून आमच्या मेकअप पी मुलं जरा टाइम झाला. आता आम्ही निघू. सो गाईज, तर आम्ही आता पोचलेलो आहोत आता. तर आता मी तुम्हाला नवरी दाखवतात, चला. बाहेर जाम पब्लिक.
तुम्ही एक काम करा, ते व्हेज वाल्याच्या खाली भाकरी तिकडे नेऊन द्यावं मला.
अय दीदी,
आता त्या या
गाईज, आता आम्ही घरानच बसला आणि बाहेरचा तुम्हाला दाखवतो सगळं. आणि आणखी हाय कर.
खाव काय युट्यूब.
या तुम्हाला बाहेर पण दाखवता मी. मला लाज वाटते ऍक्च्युली, तर बस जास्त नको.
अशा वा या ताई थोड्या अशा या.
विष्णवे नमः त्रिनेत्रमाय नमः विष्णवे नमः विष्णवे नमः त्रिनेत्रमाय नमः।
त्यांच्या कपडा.
आमच्या करवल्या कसा वाटतं? अय टिपरे.
तेव्हा आता असे फिरवा इकडे.
अरे आवरी वागते नुसते पागल झाले.
थोडी लावा, जास्त हळद कुंकू नको. हो, चेहरा दिसला पाहिजे सर्व. हा, हाताला हात लावा सर्वांनी तिकडे.
तर गाईज, आम्ही आता रूम मध्ये आलो बसायला. जेव्हा या टिपऱ्या माझ्या मागच.
बबले, तू आमच्या मागे येतस, तू आमच्या मागे येतस.
हा? तर गाईज, आम्हाला हे बघा काय भेटलं, पेढा.
तिथे थंडा घ्यायचा.
अगं थांब ना, दिसत थोडा सगळं ब्लर होत आहे.
काय फुटत पण मध्ये बबलीचा पण असा दे.
जाम भूक लागले गाईज म्हणा, आवरी भूक लागले ना. आता जेवायला गावात आता असा झालंय.
यार, कसलं भारी आहे खाचल ना आता किती.
रंडखाना ए, तू का करतोस अशी पागल? हे बघा गाईज आमचं.
चांगलं जरा आणि तसंच बोलतो सांगा.
सोनू विचारू हाय कर आता, हाय कर. के तुला भूक लागले का? काय आम्हाला भूक लागले जाम, काय बोलू आता आम्ही. यांच्या साला गावड्याच्या मला काही दिसत पण नाही लवकर. तर गाईज, आता ना आम्हाला गाडी जवळ जायला सांगलं, पण आम्हाला गाडीच भेटू ना. गाडी कुठे गेली का माहिती आहे. बघा, कोणी का सुधारलाय, कोणी सुधारलाय, तुम्ही बघू शकताय.
ती कोणची आहे?
हा,
ती कोणची आहे? झूम करून ए नको, चल चल ए, चल चल.
मला ना माहिती इथे नाहीये गाईज. आता मारा फिरा वापस तर प्लीज. तर गाईज, आम्हाला फायनली आमची गाडी भेटलेली होय. तुम्ही बघू शकता, हे बघा, इथं आम्ही सेम पागलची भरती, अख्खा रोड सामसूम आहे सिरियस. तर आम्ही ज्वेलरी घालायला आलो.
ये घालू का?
हा, घालते, मस्त वाटतं, घाल.
ये घालू.
हे पण सूट करते.
दुसरा तर
तर गाईज, जेवायला घेतलंय, नवरी वगैरे करते. चिकन. तर आमच्या दीदीला गिफ्ट भेटलं, हे बघा हॅम्पर. हे दाखव, बॉक्स दाखव इकडं पुरू. आम्ही इकडं बघू. गाईज, हे बघा, हे तुम्ही बघू शकता, बॅग वगैरे, बेलाविटाचा परफ्यूम वगैरे आहे.
बेला विटाचा परफ्यूम. दोन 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 पर्स नाही, एक 100ला.
गाईज, माझा मूड ऑफ झालाय, कारण की माझा पोट पण आणि कंबर पण जाम दुखतंय.
नाही, 400ला पप्पा जवळ पप्पा बी त्याला घरातले जाते.
पिरियड चालत माझा, माझं तर मूडच गेलाय पूर्ण.
याचं करत रे नंगू डांगू. ती विशाखा दीदी करत ते पोऱ्याला या करता.
कसलीच इच्छा नाही होत मला. आम्हाला कंटाळा आला इथे बघू शकता.
अजून नक्षू आहे काश्मीरी मला. पूर्वाची मेकअप उलट मस्त झाली आज.
ऐ पूजा,
थकल्या बाई बाबा.
सगळी थकल्यान गाईज सध्या. बाबा, फुल कंटाळा आला, माझे तर मूडच गेले पूर्ण. वरतून पिरियड्स म्हणजे ना यांचे असं टायमाला येतात, मला ना कंटाळा आला बेकार दमले.
मी तर फ्री आहे.
आता मला आता ना चॉकलेट वगैरे खायची इच्छा होते. आमचा रामू बघा आवाज नाकटाच फिरते नुसतं इकडे तिकडे, पोरांना ते यायला लागले इथं बसला.
मेंटॅलिटी सेम बबली सारखी.
ए पेंट वाजायला लागलं इथं. माझ्या अंगात तर नाचता आवरत ना, मी इथं पण इथं नाचत. तर नवरीची फोटो शूटिंग चालू आहे, तुम्ही बघू शकता. आणि बाहेर वेंड वाजतात, ते काही संपत नाही बघा दरवेळी.
जेवायला भेटला नाही का किती दिवस? माझी नेलट बघा.
दाखव. ओय मम्मी, मम्मी, अरे संतूर.
आता सगळा तर केला मेल्ट. ती नवरी काही असं करत दलिंदर बाल्या. हो, थोडीशी गाडी नजर काढलं. आता सगळा संपला गाव. अरे किती वेळा काढताने धोंड्या बा धोंड्या. कोणचे? कोणी सांगला?
मी काय बोलतो बघ
कोणी सांगला?
तू वाटत वाचते.
बघ गाईज, इतकी पूर्ण गँग आहे आमची. बास बेकार आहे तशी चापड यांच्या रगत बाता चालू होत तुम्हाला माहिती आहे.
बालू.